नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, वाचक, साधक, चिंतक हो. सच्चिदानंद त्रिपद निरूपण किंवा विवेचन आपण करीत आहोत. क्रमांक दोनशे छप्पन्न पर्यंत आपण आलेलो आहोत. आता दोनशे सत्तावन्न पासून पुढे बघूया. आरशा समोर नसता मुख, ना त्यासी दर्पण सन्मुख विमुखता, तैसी वस्तू ना सुख असुख, सुखातीत केवळ आनंद सघनता. आरशासमोर जर मुख नसेल तर मुख आरशाच्या सन्मुख आहे का विमुख आहे, म्हणजे आरशासमोर तोंड आहे का आरशापासून दूर पाठ केलेलं तोंड आहे, हा प्रश्न तेव्हा येतच नाही जर मुख आरशासमोर नसेल तर. म्हणजे आरशासमोर गेल्याशिवाय मुख दर्पण सन्मुख किंवा दर्पण विमुख असं काही मुखाबाबत सांगता येत नाही. म्हणून आरशा समोर नसता मुख ना त्यासी, म्हणजे त्या मुखाला दर्पण सन्मुख विमुखता. आरशासमोर मुख नसेल तर मुखाला दर्पणाच्या संदर्भात सन्मुख किंवा विमुख असं काहीच म्हणता येत नाही. तैसी वस्तू ना सुख असुख, सुख सुखातीत केवळ आनंद सघनता. तशीच वस्तू किंवा आत्मा ही सुख किंवा असुख यापैकी काहीच नसते, तर सुख आणि सु असुख, सुख आणि दुःख याच्या अतीत असलेली केवळ आनंद सघनता असते. इथे सुख आणि दुःख हे परस्पर विरोधी शब्द आहेत, म्हणजेच ते परस्पर सापेक्ष शब्द आहेत. सुखदुःख या सापेक्षतेच्या पलीकडे एक केवळ आनंदाची स्थिती आहे, त्याला आनंद सघनता म्हणतात. आता आनंद लक्षात घ्या, आ जन्म आ मरण, आ याचा अर्थ पासून पर्यंत, म्हणून आनंद सघनता म्हणजे वस्तू ही पासून पर्यंत, म्हणजे वस्तू ही पूर्णपणे, म्हणजे आपण जसं म्हणतो आ जन्म आ मरण, जन्मल्यापासून मरेपर्यंत आनंद भोगला असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अशा माणसाला सुख आणि दुःख या परस्पर विरोधी किंवा वेगळ्या अर्थाने सापेक्ष सुख दुःखाचा काहीच फरक पडत नाही. कारण सुखाविरुद्ध दुःख आणि दुःखाविरुद्ध सुख म्हटलं की सुख म्हणजे थोडं कमी दुःख आणि दुःख म्हणजे थोडं सुख म्हणजे थोडं कमी दुःख असा त्याचा अर्थ होऊ शकतो. आणि दुःख म्हणजे सुद्धा काय, सुखाची कमतरता म्हणजे दुःख आणि दुःखाची कमतरता म्हणजे सुख. म्हणून सुख असुख किंवा सुख दुःख हे परस्पर सापेक्ष शब्द आहेत आणि आत्मा निरपेक्ष आहे. अशा अर्थी आत्मा पासून पर्यंत म्हणजे आत्मा किंवा वस्तू किंवा ब्रह्म हे अथपासून इथीपर्यंत केवळ आनंदाने भरलेलं आनंद सघन आहे. अशा अर्थी वस्तू किंवा आत्मा हा आनंद सघन असतो. वस्तू किंवा आत्म्यामध्ये सुख दुःख किंवा सुख असुख असं सापेक्ष काही नसतं. म्हणून एकदा नीट ऐका ही ओवी दोनशे सत्तावन्न. आरशा समोर नसता मुख, ना त्यासी दर्पण, सन्मुख विमुखता, ऐसी वस्तू ना सुख असुख, सुख सुखातीत केवळ आनंद सघनता. आता दोनशे अठ्ठावन्न क्रमांकाची ओवी. सर्व तत्वांचे तत्वसार उद्बोधन, निद्रा वशत्वे जैसे सांडावे, सांडूनी परी वस्तूने उरावे, शून्यत्वे स्वहाती काही नसता, नव्हे काहे नवल म्हणावे, वस्तूने वस्तू सची चोरूनी असावे उरावे. आता एक नीट समजून घ्या. एखादा ज्ञानी माणूस आहे, तो निद्रेत गेला की तो निद्रेत जातो तेव्हा त्याला मी ही जाणीव नसते. मी म्हणजे केंद्राची जाणीव नसेल, व्यक्तिमत्वाची जाणीव नसेल, कर्त्याची जाणीव नसेल, तर कर्त्याच्या संदर्भातील सर्व क्रिया, सर्व क्रियाकलाप, ज्ञान विज्ञान हे सर्वच नसल्यासारखं होतं. म्हणजे एखादा माणूस झोपी जावा आणि झोपी गेल्यानंतर त्याने आपलं ज्ञान विज्ञान सर्व क्रियाकलाप आपणच खाऊन टाकाव्यात आणि झोपी गेलेल्या माणसाला तो जिवंत आहे का मेलेला आहे कळू नये आणि त्याच्या सर्व गोष्टी त्याच्यातच खाल खाऊन टाकल्या जाव्यात, तशी आत्म्याची एक स्थिती असते. म्हणजे झोपी गेलेल्याला त्याच्या सकट सर्व त्याचे क्रियाकलाप झोपी जातात, त्याच्या सर्व वृत्ती त्याच्या झोपेत निवृत्त होतात. तसाच आत्मा हा म्हणजे तसंच वस्तू ही मुळात निवृत्त निवृत्त आहे. याचा अर्थ त्या वस्तूमध्ये सर्व गुणाकार यांचं निराकरण होऊन ती वस्तू निर्गुण निराकार अशी एकत्वाने परंतु आनंद सघन म्हणून उरलेली असते. हे याला नवलाहो, याला वस्तूचा किंवा आत्म्याचा विशेष म्हटलेला आहे. आता परत ओवी नीट ऐका. सर्व तत्वांचे तत्वसार उद्बोधन, निद्रावशत्वे जैसे सांडावे. सर्व तत्वांचं साररूप तत्व झोप आल्यानंतर जसं झोपी गेलेला त्याच्या सकट त्याचं तत्वज्ञानसार, त्याचं संपूर्ण ज्ञान नष्टच होतं, तशा पद्धतीने सांडुनी परिवस्तूने उरावे. ज्ञानी माणूस झोपला आणि ज्ञानी माणूस झोपला, त्याचं ज्ञान झोपलं, सर्व झोपलं, तरी सुद्धा ज्ञानी माणूस ज्या अर्थी पुन्हा उठतो त्या अर्थी तो संपून सुद्धा वेगळ्या अर्थाने उरलेलाच असतो. तसं ब्रह्म सर्व खाऊन सुद्धा पूर्ण नष्ट झाल्यासारखं वाटून सुद्धा सर्वार्थाने सर्व तत्वांचे तत्वसार उद्बोधन, सर्व तत्वांचा अर्क म्हणून ब्रह्म निवृत्त असून सुद्धा सर्व खाऊन सुद्धा वस्तू म्हणून ब्रह्म म्हणून शिल्लकच असते. शून्यत्वे स्वहाती काही नसता, म्हणजे वस्तू स्वतःच्या हातात काहीच राखून ठेवत नाही. वस्तू बघायला गेलं तर शून्य आहे, वस्तू बघायला गेलं तर निद्राधीन झालेली आहे, तरी सुद्धा निद्राधीन झालेली वस्तू स्वतःच्या हाती काही न ठेवता सर्व काही गिळून टाकून सुद्धा सर्व तत्वांच्या तत्वसार उद्बोधन रूपाने सर्व तत्वांचा आशय उद्बोध न उद्बोधन म्हणजे अर्क रूपाने उरतेच उरते. नव्हे काय नवल म्हणावे वस्तूने, वस्तू सची चोरुनी असावे उरावे. तर वस्तूने आपल्या सकट सर्व चोरून खाऊन गिळून टाकून तरी सुद्धा शिल्लक राहावं, याला विशेष नवल म्हणता येणार नाही का? तर आत्मा असा विशेषत्वाने नवल आहे की सर्व त्याच्यामध्ये आहे, सर्व तत्वांचे उद्बोधन सार त्याच्यामध्ये आहे, तरी सुद्धा असूनही नसणेपणी आत्मा किंवा वस्तू आपलं संपूर्ण सार सर्वस्व चोरून, जसा एखादा माणूस अंग चोरून बसावा आणि त्याच्या अंग चोरण्यामुळे त्याच्या संपूर्ण वृत्ती सुद्धा चोरल्या जाव्यात, त्याचं असणे नसणे पण याबाबत काही थांगपत्ता लागू नये, तरीही अंग चोरलेल्या अवस्थेत तो असावाच. तसंच सर्व खाल्लेल्या अवस्थेत, सर्व मिटलेल्या अवस्थेत, परंतु सर्व तत्वांचा आशय घन आशय सर्व तत्वांचं आशय घन सारांश म्हणून वस्तू उरतेच उरते. सर्व खाऊन झोपलेली अशी वस्तू तिच्या संपूर्ण असण्यासकट उरतेच उरते, मात्र तिचं असणं तिचं निद्रावश असल्यासारखं असल्यामुळे तिचं असणं आपणाला जाणवत नाही. किंवा असं म्हणा की ती वस्तू इतकी मोठ्या प्रमाणात कायम जागृत आहे की जागृती आणि निद्रा, जागृती आणि निद्रा अशी आलटून पालटून घेणाऱ्या माणसाच्या आवाक्यामध्ये ती पूर्ण जागृत असलेली वस्तू आत्मा येत नाही. तिची जागृती इतकी काही अफाट आहे, अनंत आहे, तिचं तेज इतकं का अफाट अनंत आहे की त्या तेजाने जणू काही आपले डोळे दिपून जावेत आणि आपणाला वाटावं की वस्तू निजलेली आहे, त्यामुळे ती आपणाला समजत नाही, असं काहीसं होतं. तर खरं सांगायचं म्हणजे वस्तू सर्व आपला आशय आठवून आपल्यामध्येच साठवून निद्रावश झाल्यासारखी वाटली तरी सुद्धा ती वस्तू आत्मा म्हणून आनंद सघनतेने उरतेच उरते. हा आत्म्याचा वस्तूचा नवल विशेष इथे सांगितला आहे. या ओव्या यासाठी विस्तारान सांगतो की आत्मतत्व काय आहे हे वेगवेगळ्या परीने सांगून शेवटी ते आपण आपल्या जाणीवेतच जाणायचं आहे हे आपण विसरू नये आणि त्यासाठी या ओव्यांवरती आपलं लक्ष केंद्रित करावं, नव्हे आपल्या कानातच संपूर्णपणे प्राण आणून हे आपण ऐकावं अशी विनंती. सर्व तत्वांचे तत्वसार उद्बोधन निद्रावशत्वे जैसे सांडावे सांडूनी परिउरावे शून्यत्वे स्वहाती काही नसता नवे काहे नवल म्हणावे वस्तूने वस्तू सची चोरुनी असावे उरावे. दोनशे एकोणसाठ. ऊस लावण्याआधी तो गोडी रूपे खचितची असणे क्रमप्राप्त किंबहुना स्वगोडी स्वठाई आपुली आपणपे. ऊस लावण्या अगोदर सुद्धा ज्या अर्थी ऊस लावला आणि ऊस तयार झाल्यानंतर गोड लागतो, त्या अर्थी ऊस लावण्याआधी सुद्धा त्या ऊसाची गोडी अशी ना तशी कुठेतरी निश्चित असणारच, हे म्हणणं क्रमप्राप्त आहे. किंबहुना स्वगोडी स्वठाई आपुली आपणपे. खरं सांगायचं झालं तर स्वतःची गोडी स्वतःच्या ठिकाणी आपली आपणच असते. याबाबत श्रीयुत वाघमारे साहेबांना मी एक आठवण करून देऊ इच्छितो आणि इतरही ज्या श्रोत्यांनी तेव्हा ते ऐकण्याचा लाभ घेतला असेल त्यांच्याही हे लक्षात येईल की एकदा वाघमारे साहेबांनी आमचा संवाद होता की सर्व युग संपतात, कल्प संपतात, मग पुन्हा गंध, गोडी, रुची, सुख, दुःख, भावभावना, फुलं परत तशीच्या तशी किंवा फुलं म्हणून परत फुलं कशी जन्माला येतात, वनस्पती कशा जन्माला येतात, गोडी कशी जन्माला येते, तर तेव्हा सांगितलेलं आहे. ते परत एकदा सांगतो की कल्पाचा अंत झाला, युगाचा अंत झाला तरी प्रत्येक कल्पातील पुष्पगंध गंधरूपाने, शर्करा गोडी रूपाने, वेगवेगळ्या फळांची चव मधरूपाने, वायू त्याच्या ज्याला आपण म्हणतो वायूची झुळूक, वायू त्याच्या झुळूक रूपाने नव्हे पृथ्वी आप तेज वायू आकाश त्यांच्या त्यांच्या तत्वरूपाने शिल्लकच असतात. म्हणून पुन्हा जेव्हा कल्प निर्माण होतो तेव्हा पुन्हा ऊस गोडी घेऊन येतो, पुष्प गंध घेऊन येतात, वनस्पती फुलं फळं घेऊन येतात, माणसं ज्ञान घेऊन येतात, पशु पक्षी प्राणी त्यांच्या त्यांच्या क्षमता घेऊन येतात. म्हणजे मूळ जो आत्म्याचा गुण आहे तो कधीच नष्ट होत नाही. कल्पांत झाला, युगांत झाला तरी सुद्धा ज्याला आपण म्हणतो स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण या ज्ञानेंद्रियांचे मूळ गुण निर्गुणावस्थेत जाऊन सुद्धा ते कधीच नष्ट होत नाहीत. त्या विवेचनाची या ओळीमध्ये आपणाला आठवण यायला हरकत नाही. ऊस लावण्याआधी तो गोडी रूपे खचितची असणे क्रमप्राप्त, किंबहुना स्वगोडी स्वठाई आपुली आपणपे. म्हणजे ऊस लावण्या अगोदर सुद्धा कुठे ना कुठे गोडीच्या रूपाने तो ऊस असणारच असणार. म्हणजे ऊस त्याच्या आकाराच्या रूपाने नसला तरी ऊसाची जी विशिष्ट गोडी आहे, त्याच्यातील शर्करेची जी विशिष्ट रुची आहे, ती रुची कुठे ना कुठे असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. अन्यथा ती गोडीत नसती तर प्रत्येक वेळा हा ऊस हा ऊस हा ऊस ऊस खाल्ला की हाच तो ऊस, म्हणजे ऊसाची गोडी वेगळी आणि आंब्याची गोडी वेगळी, हे आपण ज्या अर्थी ओळखू शकतो त्या अर्थी आंबा धरण्यापूर्वी आंब्याची गोडी असणारच, ऊस लावण्यापूर्वी ऊसाची गोडी असणारच, त्याच्या त्याच्या वैशिष्ट्यासकट. मोगरा येण्याआधी मोगऱ्याचा विशिष्ट गंध असणारच, तसंच गुलाबाचं, तसंच जाई जुई सोनचाफ्याचं, हे सर्व लक्षात घ्या. म्हणजे गोडी त्याच्या विशेषतेसह असतेच असते. मग ऊस लावला किंवा न लावला, आंबा आला किंवा न आला, मोगरा फुलला किंवा न फुलला, सोनचाफा फुलला किंवा न फुलला, गंध असो गोडी असो, ही तिच्या तिच्या वैशिष्ट्यासकट तत्संबंधी फुलं फळं जन्माला येण्या अगोदर असतातच असतात आणि फुलं फळं गेल्यानंतर सुद्धा ती तशीच्या तशीच असतात. कल्प गेल्यानंतर सुद्धा पुढील कल्पात तशाच तऱ्हेचं रिपिटिशन म्हणजे ज्याला आपण म्हणतो उजळणी होत असते. हे नीट समजून घ्या. म्हणून ऊस लावण्याआधी सुद्धा ऊसाची गोडी अशा ना तशा तऱ्हेने खचित कुठेतरी असणारच असणार. नव्हे ऊसाची गोडी गोडी म्हणून तिचे ठाई तशीच्या तशी राहतेच.
ओवी दोनशे साठ. वीणा तारा ना लाविता सुसंवादे ना साधिता तरीही अबोल नाद रूप नाद नांदे नादाशी. वीणेच्या तारा जुळवल्या किंवा न जुळवल्या, वीणेच्या ताऱ्या सुसंवादीपणे जोडल्या किंवा न जोडल्या, नव्हे वीणेच्या तारा जरी जोडल्या नसल्या तरी सुद्धा वीणेतून येणारा झंकार, वीणेतून येणारा विशिष्ट नाद नाद म्हणून आपल्याच नादामध्ये नांदत असतो. म्हणजे वीणेचा नाद वीणेच्या तारा जोडण्या अगोदर वीणेचा नाद वीणेचा नाद म्हणून आपल्याच नादामध्ये नांदत असतो. म्हणजे वीणेचा आवाज आपल्याच आवाजामध्ये झंकारत असतो, जरी वीणेच्या तारा जोडल्या किंवा न जोडल्या तरी. जसं वर आपण उसाच्या गोडीचं उदाहरण दिलं तसं इथे आपण नादाचं उदाहरण दिलं. पुढे आता फूल उदरी मध तयार होण्याआधीही गोडी चाखण्याकरिता पुष्पान भवती भ्रमर भ्रमे तव तो काय पुष्पसार स्वतःची चव स्वये घेई. म्हणून पुष्पाचं सार म्हणजे इथे भ्रमर म्हणजे खऱ्या अर्थाने पुष्पाचा आशय आहे असा त्याचा अर्थ आहे. फूल उदरी मध तयार होण्याआधीही फुलांच्या केशरामध्ये मध तयार होण्यापूर्वी म्हणजे फुलांच्या उदरी, फुलांच्या गर्भात मध तयार होण्याआधीही त्या मधाची गोडी चाखण्याकरता फुलांभोवती भ्रमर भ्रमे भुंगे गिरट्या घालतात. तव तो काय पुष्पसार स्वतःचीच चव स्वये घेई. तव तो काय पुष्पसार, तेव्हा तो काय पुष्पसार म्हणजे भ्रमराला पुष्पाचा किंवा मध मधाचा आशय ग्रहण करणारा कीटक म्हटलेला आहे. तेव्हा म्हणजे फुलामध्ये मध तयार होण्या अगोदरच जेव्हा फुलांभोवती भ्रमर भ्रमतात, भुंगे गिरट्या घालतात, तव तो काय पुष्पसार स्वतःचीच चव स्वये घेई. तेव्हा तो पुष्पांचं सार सर्वस्व हरण करून ती गोडी अंतराज्याच्या रेंगाळत आहे असा तो भ्रमर, असा तो भुंगा पुष्पसार म्हणून स्वतःच्याच सामावलेली पुष्पमधरूपी गोडी स्वतःच चाखतो काय, असा हा प्रश्न आहे. सांगायचा मुद्दा, भुंग्यांना नेमकं कुठे भ्रमण करायचं माहीत असतं, मग भुंग्यांना पुष्पांभोवती भ्रमण करणं माहीत असतं, पुष्पांमध्ये मध असतो हे त्यांना माहीत असतं, त्या मधाची चव त्यांनी चाखलेली असते. त्या कारणाने पुष्पे फुलल्यानंतर मग त्यात मध तयार झालेला असो किंवा नसो, भ्रमर अत्यंत त्वरेने फुलांभोवती घिरट्या घालतातच घालतात. कारण पुष्प फुलले म्हटल्यानंतर त्यांच्यातील जो पुष्पाचा मधरूपी गोडवा आहे, जो त्यांच्या ग्रंथीत साठलेला आहे, त्या ग्रंथी स्रवू लागतात. म्हणजे फुलं फुलल्यानंतर स्वाभाविकपणे भ्रमरांना त्या फुलातील मधाची स्वतःच्या आत ग्रंथीरूपे साठलेली जी गोडी आहे तिचा स्राव तयार झाल्यासारखं जाणवतं आणि ती पुष्पांभोवती घिरट्या घालायला लागतात. भले मग मध थोडा उशिरा का तयार होईना. म्हणजे फुलांची गोडी अंतःकरणात असलेला असा हा पुष्पसार म्हणणारा भुंगा, ज्याला म्हटलं जातं असा भुंगा, फुलांमध्ये मध तयार होण्यापूर्वीही ज्या अर्थी फुलांभोवती घिरट्या घालतो त्या अर्थी मधरूपाने गोडी त्याच्या अंतःकरणातच पुष्पमध गोडी साठलेली असणार हे निश्चित. किती सुरेख निरीक्षण आहे आणि अचूक निरीक्षण आहे हे वाचकांनी समजून घ्यावं. फूल उदरी मध तयार होण्याआधीही गोडी चाखण्याकरिता पुष्पांभवती भ्रमर भ्रमे तव तो काय पुष्पसार स्वतःचीच चव सोये घेई. पुढे जोवरी रसोई ना तयार होई तोवरी त्या चाखू इच्छिणारा काय कैसा रसास्वाद घेई. स्वयंपाक पूर्व गोडी स्वयंपाकातची पूर्वसिद्धत्वे लपोनी राही. जोपर्यंत स्वयंपाक तयार होत नाही तोपर्यंत स्वयंपाक खाऊ इच्छिणारा कसा काय त्या स्वयंपाकातील गोडी किंवा रुची याचा आस्वाद घेतो. कारण स्वयंपाक पूर्व गोडी स्वयंपाकातची पूर्वसिद्धत्वे लपोनी राही. कारण जेवण जेवणाऱ्याला माहीत असतं की जेवण तयार होण्यापूर्वी सुद्धा जेवणाची गोडी त्या जेवणातच लपलेली असते. हे जेवण जेवणाऱ्याला माहीत असतं, कारण जेवणाची गोडी जशी जेवणात आहे तशीच जेवणाची गोडी जेवणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये, शरीरामध्ये ग्रंथी रूपाने साठलेली आहे. जेव्हा जेव्हा स्वयंपाक तयार केला जातो, जेव्हा जेव्हा स्वयंपाक शिजायला लागतो तेव्हा त्याचा जो गंध आहे त्या गंध, त्या स्वयंपाकाची रुची, आस्वाद याची जाणीव जेवणाऱ्याला करून देतो. आणि स्वयंपाक तयार होण्यापूर्वीच तो माणूस स्वयंपाकघरात घोटाळतो. आपल्याला माहीत असेल की आई मुलाला म्हणते, अरे सारखा स्वयंपाकघरात घोटाळू नकोस, अजून दहा मिनिटांनी तुला मी भात भाजी आमटी करून वाढते. तरी सुद्धा ज्या अर्थी ते मूल स्वयंपाकघरात घोटाळत राहतं त्या अर्थी त्याला भूक लागली हे जरी निश्चित असलं तरी स्वयंपाकाची गोळी पुन्हा पूर्वीच्या अनुभवामुळे त्याच्या अंतःकरणात रेंगाळत असतेच असते. तेव्हा त्याच्या अंतःकरणात रेंगाळणारी स्वयंपाकाची गोडी आणि स्वयंपाक शिजण्यापूर्वी तत्संबंधी असलेला भाजीपाला, अन्न, जे काय तेल तिखट आंबट आहे त्याच्यामध्ये असलेली स्वयंपाकाची लपलेली गोडी, हे स्वयंपाक तयार होण्यापूर्वी त्या पदार्थामध्ये गोडी जशी लपून असते तशीच तो तयार होण्यापूर्वी तो चाखणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये सुद्धा त्या स्वयंपाकाची गोडी रेंगाळत असते. बघा किती सूक्ष्म आणि अचूक वर्णन आहे. जो वरी रसोई, रसोई म्हणजे स्वयंपाक, जो वरी रसोई ना तयार होई तो वरी त्या चाखू इच्छिणारा काय कैसा रसास्वाद घेई. स्वयंपाक पूर्व गोडी स्वयंपाकातची पूर्वसिद्धत्वे लपोनी राही, तैसी ती स्वयंपाक चाखणाऱ्याचे हृदयी सुद्धा लपोनी राही. अशी ओळ म्हटली की हा संपूर्ण दोन्ही बाजूंचा स्वयंपाकात लपलेली गोडी आणि स्वयंपाक चाखणाऱ्याच्या अंतःकरणात लपलेली गोडी हा सांधा जोडला जातो. दोनशे बासष्ट ओवी झाली. आता दोनशे त्रेसष्ट. तैसा वस्तू आनंद आपुला आपणाशी लाजे घ्याया भोग, तव तो अन्या कैसा राही भोग योग्य जो सोये एकलानंद. तसाच हा वस्तूचा आनंद, तसाच हा आत्म्याचा आनंद. आत्मा आपलाच आनंद आपला आपण घ्यायचा म्हटलं तर लाजतो. वस्तू आपलाच आनंद आपण उपभोगायचं म्हटलं तर लाजते. म्हणजे आपल्यात लपलेला आनंद वस्तू किंवा आत्मा घेण्यासाठी जर संकोच करत असतील, म्हणजे वस्तूच जर आपला आनंद स्वतः घेत नसेल तर तव तो अन्या कैसा राही भोग योग्य जो सोये एकलानंद. वस्तू जी एकलच आहे, केवळ एक आणि एकच आहे, अशी वस्तू, असा आत्मा तिचा आनंद स्वतः चाखण्यासाठी जर लाजत असेल आणि तो आनंद आत्मा आत्म्याचा आनंद घेत नसेल तर असा त्या आत्म्याचा अभूतपूर्व आनंद, जो आत्मा केवळ एक आणि एकच आहे तो सोडल्यास दुसऱ्या जगात काही नाहीच असं असताना आत्मा जर स्वतःचा आनंद स्वतः घ्यायला लाजत असेल तर त्याचा आनंद दुसऱ्यासाठी भोग्य योग, भोगण्याच्या योग्यतेचा कैसा ठरेल? कारण वस्तू सोडून इथे दुसरं काही नाहीच आहे. म्हणून तैसा वस्तू आनंद आपुला आपणाशी लाजे घ्याया भोग, तव तो अन्या कैसा राही भोग योग्य. वस्तू आपला आनंद आपल्याशी घ्यायला लाजत असेल, संकोच करत असेल तर त्या वस्तूचा आनंद अन्या म्हणजे इतरांना भोगयोग्य कसा काय ठरावा? कारण अन्य इथे कोणी नाहीच आहे. जो सोये एकला आनंद, वस्तू किंवा आत्मा स्वतः केवळ एकटाच आहे आणि जो एकटाच आहे त्याचा आनंद सुद्धा एकटा आहे. वस्तू एकटी आहे, आत्मा एकटा आहे. वस्तूचा आत्म्याचा आनंद हा एकला आनंद आहे. इथे दुसरं काही नसतानाच जर वस्तू किंवा आत्माच स्वतःचा आनंद स्वतः घ्यायला तयार नसेल तर दुसरा नसतानाच तो आनंद दुसरा भोगण्यासाठी कसा काय शक्य राहील? कारण इथे भोगण्यासाठी दुसरं काही नाहीच. तैसा वस्तू आनंद आपुला आपणाशी लाजे घ्याया भोग, तव तो अन्या कैसा राही भोग योग्य, जो सोये एकलानंद. जो सोये एकलानंद हे तीन शब्द आत्म्यासाठी म्हटलेले आहेत. आत्मा एकला आहे, त्याचा आनंद एकला आहे. आत्मा एकला आहे, त्याचा आनंद एकला आहे. तो आनंद आत्मा घ्यायला लाजत असेल तर त्याचा आनंद भोग योग्य राहिला तरी कसा कुणाशी राहील? कारण दुसरं इथे कोणी अस्तित्वातच नाही. तैसा वस्तू आनंद आपुला आपणाशी लाजे घ्याया भोग, तव तो अन्या कैसा राही भोग योग्य, जो सोये एकलानंद. दिवसा माध्यान्ही चंद्र राही जरी अंबरी, दिसेना जरी तरी त्याचा तो निश्चित स्वस्थानी. म्हणजे भर दुपारी बारा वाजता अंबरात म्हणजे आकाशात चंद्र राहत असला तरी दुपारच्या मध्यान्हीच्या प्रखर सूर्यामुळे तो दिसत नाही. दिसेना जरी तरी त्याचा तो निश्चित स्वस्थानी. मध्यान्ही प्रखर सूर्य असताना जरी चंद्र अंबरात आकाशात दिसला नाही, कारण प्रखर सूर्य तेजापुढे दुसरं काहीच दिसू शकत नाही, तरी अशाही अवस्थेत चंद्र अंबरामध्ये त्याच्या जागी असतोच असतो. दिवसा मध्यान्ही चंद्र राही जरी अंबरी, दिसेना जरी तरी त्याचा तो निश्चित स्वस्थानी. तर ओवी क्रमांक दोनशे चौसष्ट पर्यंत आज आपण निरूपण केलं. पुढील ओव्या उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत सर्वांना शुभदिन चिंतितो आणि आजचं हे निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु. ओम शांती शांती शांती.